अतिशय खेदजनक आहे की अशा प्रकारे धर्माचा वापर करून शरद पवारांचा पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि काँग्रेस हे या ठिकाणी वोट जिहाद करतायत. सज्जाद नोमानी उलेमा काउन्सिलचे प्रमुख यांनी 17 मागण्या या तीन पक्षांना दिल्या होत्या. या मागण्या देखील इतक्या भयानक आहेत. 10% आरक्षण मुस्लिमांना द्या, 2012 ते 2024 महाराष्ट्रात जेवढे दंगे झाले त्या दंग्यांमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या केसेस सगळ्या परत घेऊन टाका, RSSवर बंदी लावा, अशा प्रकारच्या 17 मागण्या त्यांनी दिल्या आणि या पक्षांनी त्यांना बकायदा पत्र देऊन त्या मागण्या आम्ही मान्य करू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आता ते सज्जाद नोमानी सांगतायत, अपील करतायत आणि सांगतायत वोट जिहाद करा. ते म्हणतात आमच्या वोट जिहादचे आला सिपसलार हे शरद पवार आहेत, आमचे सिपसलार हे उद्धव ठाकरे आहेत, नाना पटोले आहेत, राहुल गांधी आहेत. निवडणुकीमध्ये इतकं लांगुल चालन या देशाच्या इतिहासामध्ये आम्ही बघितलं नव्हतं. एक प्रकारे केवळ पोलरायझेशन करण्याकरता, अल्पसंख्याक मतं मिळवण्याकरता अशा प्रकारे जर या ठिकाणी हा विरोधी पक्ष महाविकास आघाडी काम करत असेल तर त्याच्या विरुद्ध आपल्याला निश्चितपणे सगळ्यांना एक व्हावंच लागेल.
वोट जिहाद हा नवा शब्द बीजेपीनं काढलेला शब्द आहे. मग कांदा उत्पादक जे होते त्यांनी आम्हाला मतं दिले, त्याला कांदा जिहाद म्हणायचं का? शेतकरी आम्हाला मतं द्या, त्याला शेतकरी जिहाद म्हणायचं का? कामगार आम्हाला मतं द्या, त्याला कामगार जिहाद काय म्हणायचं काय? ही पद्धत आहे भारतीय जनता पक्षाची भेद निर्माण करण्याची. त्यांच्याजवळ बोलण्याला मुद्दा नाही, ना बेरोजगारीवर बोलू शकत, ना महागाईवर बोलू शकत, ना शेतकऱ्याची जी हालत आहे त्याच्यावर बोलू शकत. मग असा काहीतरी धार्मिक मुद्दा काढायचा, दिशाहीन करायचं सगळं आणि विष पेरण्याचा कार्यक्रम आहे, बाकी याच्यापेक्षा काही नाही. ठीक आहे ना, अनेक जण व्हिडिओ करतायत, मग आता ते काय तेवढं तुम्हाला तोच व्हिडिओ का दिसतो? तुम्हाला पाशा पटेलचा व्हिडिओ का दिसत नाही? आम्हाला कधी कधी शंका येते, तुम्ही नेमके प्रश्न का विचारता असे? नाही नाही, खरं म्हणजे लोकशाहीमध्ये चर्चा केली पाहिजे, ती विकासाची केली पाहिजे, लोकांच्या प्रश्नाची केली पाहिजे. ती सोडून देऊन तुम्हाला एक दिशा पूर्णपणे दुसरी करण्याच्या दृष्टीनं, विष पेरण्याच्या दृष्टीनं तुम्ही सुरू करता आहात. या राज्याच्या या निवडणुकीमध्ये बटेंगे आणि कटेंगे काय कारण आहे? त्याचा विरोधच केला पाहिजे, सगळ्या नागरिकांनी केला पाहिजे. त्यांना म्हटलं बेरोजगारीवर बोला, महागाईवर बोला, शेतकऱ्याची जी वाईट परिस्थिती त्याच्यावर बोला, त्यावर कोणी बोलायचं नाही. त्यांना असं वाटतं हे असं घोषणा दिली की आपोआप मतं मिळतील. आणि जर अजित पवारांना वाटत असेल की हे नको होतं असं, तर त्यांनी खरं म्हणजे महायुतीतून बाहेर येणं आवश्यक होतं. नुसतं फक्त असं म्हणायचं आणि गप्प बसायचं हेही बरोबर नाही.